ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. लगतच्या खैरी, वडकी, दहेगाव परिसरातील स्थानिक महसूल अधिकाऱ्यांच्या पाठबळामुळे अवैध रेती तस्करी जोरात सुरू असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या रेती चोरट्यांना तहसीलदाराचे लोकेशन देखील स्थानिक अधिकाऱ्यांकडून देण्यात येत असल्याचे बोलले जात आहे. जेव्हा जेव्हा राळेगाव महसूल प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी अवैध रेती वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी येत असतात, तेव्हा तेव्हा स्थानिक महसूल अधिकारी हे मात्र अवैध रेती तस्करांना पूर्व सूचना देऊन सावध करतात. तर अधिकाऱ्यांचा दौरा नसताना मात्र अवैध रेती तस्करांना अवैध रेती करण्याला मुभा देत असतात. विशेष म्हणजे अवैध रेती ही संबंधातील नागरिकांना टाकून देताना दिसून येत आहे. महसूल अधिकाऱ्यांकडून अवैध रेती तस्करांना पाठबळ मिळत असल्याने शासनाच्या महसूल डुबविण्यात या अधिकाऱ्यांचा देखील हात असल्याचे परिसरातील नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे या खैरी, वडकी परिसरातील स्थानिक महसूल अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी कारवाई करावी ही मागणी जोर धरत आहे. क्राईम रिपोर्टर गुरुदास नगराळे सह गजानन झाडे, ULAT TAPASANI news, Ralegaon.